नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. S R P F भरती अपडेट घेऊन आलो मित्रांनो. S R P F गट क्रमांक अकरा आणि गट क्रमांक आठची खूप महत्त्वाची सूचना आपण घेऊन आलो आहे. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. पोलीस भरतीची कुठलीही अपडेट असू द्या, सर्वप्रथम एकदम ॲक्युरेट माहिती तुम्हाला HELPING GANESHवर मिळणार आहे. तर चला मित्रांनो, करू व्हिडिओला सुरुवात. सर्वात अगोदर मित्रांनो आपण जे बघणार आहोत आहे राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक अकरा नवी मुंबई वीस जून दोन हजार चोवीसचं म्हणजे आजचं हे पत्र आपण बघू शकता मित्रांनो. विषय बघा, सन दोन हजार बावीस तेवीस सशस्त्र पोलीस शिपाई भरती अतिपर्जन्यवृष्टीमुळे मैदानी चाचणी सुधारित दिनांक मिळण्याबाबत. तर मित्रांनो, जास्त पाऊस हा नवी मुंबई मुंबईमध्ये आपल्या आपणास बघायला मिळाला आहे. जसं काही पोलीस शिपाईचं सुद्धा नवी मुंबईचं जे काही शेड्यूल होतं ते रिशेड्यूल केलं गेलं. त्याच पद्धतीने आता एस आर पी एफचं सुद्धा शेड्यूल मित्रांनो जर बघायला गेलो आपण तर ते सुद्धा बदलण्यात आलेलं आहे. तर एस आर पी एफचे हे जे दोन गट आहेत त्याची महत्त्वाची माहिती आपण बघूयात. तर पहिली चाचणी दिनांक काय सांगण्यात आला होता, एकोणावीस सहा. तर तो नव्यानं किती झाले, तीन तारखेला म्हणजे तीन जुलैला होणार आहे. वीस जूनचं ग्राउंड चारला, एकवीसचं पाचला, बावीसचं सहा जुलै, तेवीस जूनचं आठ जुलै आणि तीस जूनचं हे नऊ जुलै रोजी ग्राउंड पार पडणार आहे मित्रांनो. सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. आणि जे काही एकोणावीस आणि वीस तारखेचं ग्राउंड होतं, जे मुलं हजर होते आणि जे पात्र ठरले छाती आणि उंचीमध्ये जे सहाशे सहा उमेदवार पहिल्या दिवशी आणि छाती आणि उंचीमध्ये सहाशे उमेदवार दुसऱ्या दिवशी जे पात्र ठरले होते त्यांच्याच इथं मित्रांनो या ठिकाणी ग्राउंड होणार आहे. आणि जे एकवीस बावीस तेवीस चोवीस आहे त्यांचे ज्या ठिकाणी ही नवीन तारखा देण्यात आलेल्या आहे आणि प्रत्येक दिवशी दोन हजार उमेदवार बोलावण्यात आलेले. कृपया सदर सुधारित वेळापत्रकाप्रमाणे मैदानी चाचणीस हजर राहण्याबाबत उमेदवारांना महा I T मार्फत एस एम एस पाठवून कळविण्याची कारवाई होण्याची विनंती आहे. तर तुम्हाला एस एम एससुद्धा येणार आहे मित्रांनो महा I T, काही जणांना आलासुद्धा असेल आणि तुम्हाला नसेल आला तर येऊन जाईल तोपर्यंत. हे नवीन ग्राउंडच्या तारखा गट क्रमांक अकराचे आहे. त्याच्यानंतर चला वळूया गट क्रमांक आठकडे. सर्वात जास्त जागा, सर्वात जास्त फॉर्म ज्या ठिकाणी आलेत, चला त्याची काय अपडेट आहे मित्रांनो. सध्या ग्राउंड सुरू आहे, परंतु अभ्यासाकडे सुद्धा आपलं थोडं लक्ष असलं पाहिजे. त्यासाठी पंचवीस हजार प्लस जम्बो मागील झालेले टॉपिक वाईज वन लाईनर प्रश्नसंच मित्रांनो मार्केटमध्ये दाखल झालेला आहे. झटकन अभ्यास, पटकन पास. हे केवळ साधं बुक नाही तर स्मार्ट बुक आहे. परीक्षेला जाता जाता कमी वेळात परीक्षेभूमी उजळणी तुमची होणार आहे याच्यामुळे. आणि पंचवीस हजार प्लस जम्बो प्रश्नांचा सराव होईल. आणि याच्यामध्ये मित्रांनो मागील वीस वर्षात जे काही प्रश्न विचारले जी के आणि मराठीचे, तर ह्या जी के आणि मराठींचे पन्नासपैकी तुम्हाला शंभर टक्के पंचेचाळीस प्लस गुणांची तयारी ह्या एका छोट्या पुस्तकातून होणार आहे. त्यामुळे निश्चित हे पुस्तक आपण घेतलं पाहिजे. झटकन रिव्हिजन, पटकन गर्दीतून वर्दीत जाणार आहे. तर हे पुस्तक निश्चित आपल्या जवळच्या बुकस्टॉलवर मागा. कोणतं नाव लक्षात ठेवा, पंचवीस हजार प्लस जम्बो.
चला जी मित्रांनो, खूप महत्त्वाची जी प्रेस नोट आलेली आहे ती आहे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक आठ गोरेगाव येथील चारशे साठ रिक्त पदाकरता पंचेचाळीस हजार चारशे सत्तावन्न उमेदवारांचे आवेदन अर्ज प्राप्त झाले आहेत. सदरची सशस्त्र पोलीस शिपाई भरती प्रक्रिया शुक्रवार दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी पासून गट आठ गोरेगाव मुंबई सुरू होणार आहे. तर कधीपासून? उद्यापासून, उद्या सकाळी हे ग्राउंड सुरू होणार आहे. पोलीस भरती संदर्भात खालील महत्त्वाचे मुद्दे आहेत. काय काय मुद्दे दिलेत, एक एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही सुद्धा इथे जर फॉर्म भरला असेल तर बघा, दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी चार वाजेपासून जोगेश्वरी मेट्रो स्टेशन जे कोच कंपनीच्या समोर गेट आठचे मेन गेटमधून प्रवेश दिला जाईल. उमेदवारांना सकाळी बारा वाजेपर्यंतच प्रवेश दिला जाईल. तर लक्षात घ्या, प्रवेश कुठून होणार आहे? जोगेश्वरी मेट्रो स्टेशन जे कोच कंपनी समोर. तर जे काही मेन गेट आहे तिथून तुम्हाला प्रवेश दिला जाईल आणि सकाळी चार वाजेपासून प्रवेश चालू होईल तर बारा वाजेपर्यंत. नंतर पोलीस भरतीला येताना मुंबईमधील पावसाळी हवामान पाहता उमेदवारांनी आपापल्या स्तरावर दक्षता आणि काळजी घ्यायची आहे. तिसरं म्हणजे पोलीस भरतीसाठी येताना बारावी पासचे सर्टिफिकेट, जातीचे प्रमाणपत्र, समांतर आरक्षणामधून ज्यांनी फॉर्म भरले आहेत त्यांना सदर आरक्षणासंबंधित आवश्यक प्रमाणपत्र सोबत घेऊन जावं लागणार आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर चौथा जो मुद्दा आहे की पोलीस भरतीला येताना ओळखपत्र तपासण्यासाठी सोबत प्रवेशपत्र व त्याच्या पडताळणीसाठी आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन आणि चार पासपोर्ट साईज फोटो सोबत घेऊन घेऊन जायचं आहे. जर पावसामुळे एका दिवस मैदान चाचणी होऊ शकली नाही तर त्यांनी पुढची सुयोग्य तारीख दिली जाणार आहे, हे लक्षात घ्या. काही उमेदवारांना वेगवेगळ्या पदांकरता एकापेक्षा जास्त ठिकाणी आणि एकाच दिवशी मैदानी चाचणीकरिता हजर आणि सूचना प्राप्त झाली असेल अशा उमेदवारांना दुसरी तारीख दिली जाणार आहे. त्याच्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही मित्रांनो. तर समोर सातवा मुद्दा आहे, काही कार उमेदवारांना इतर अडचणी असल्यास त्यांचे निरसन स्थानिक पातळीवर केले जाईल. आणि अधिक माहितीसाठी आपले जे काही वेबसाईट महापोलीस डॉट जी ओ डॉट in आणि पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस महा आय टीची या संकेतस्थळाला आपण नेहमी भेट देत राहायची आहे. श्रीमती मोक्षदा पाटील, समादेशक, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक आठ मुंबई. तर ही महत्त्वाची प्रेस नोट आपण बघितली, गट क्रमांक आठ आणि गट क्रमांक अकराच्या ह्या अपडेट होत्या. तर अशाच अपडेटसाठी बघत राहायचं HELPING GANESH. धन्यवाद, भेटूया उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये.